जतन हो केली. आई बापाला लेक मोठी करायची आहे का नाही? लहानाची मोठी करायची.
बराबर आहे.
लेकी तुम्हाला बी येत, आम्हाला बी येत, पण ही लेकीची जी कथा आहे, नऊ महिने आहे आईनं पोटात वागवलेलं असतं.
हा. हा. वागवलेलं असतं बाबा.
आवरत्नासारखी जतन हो केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
रत्नासारखी हो, रत्नासारखी जतन हो केली.
अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
लेकीचा जन्म कसा असतो माहितीये ना?
हा.
हे फुल आहे का? फुल फुल कसं आहे? फुलाप्रमाणे असतं लेकाचा जन्म. माय माऊलीनं मुलीला जन्म दिला.
हा.
मुलगी लहानची मोठी झाली, बारा वर्षाची झाली आणि ती मुलगी लग्नाला आली.
मोठी झाली बाबा. हा. बरोबर आहे महाराज.
मुलगी लग्नाला आली.
लग्नाला आली बाबा.
काही दिवसापूर्वी तिचं लग्न जमलं
लग्न जमलं महाराज.
आणि लगेच लग्न ठरलं आणि तिचं लग्न लागलं.
ठरलं बाबा. हा.
तेहतीस कोटी जसे देव लग्नाला आले तसं त्या मुलीचं गणगोत त्या मंडपाखाली लग्नाला आलं आणि अक्षदा पडतात,
देव लग्नाला आले बाबा. हा. बरोबर आहे महाराज. हा.
लग्न लागलं.
बरोबर आहे.
आणि ज्या टायमाला लेक सासरला नांदाय जात असताना मंडपातून आईच्या डोळ्यातून अश्रू गळू लागतात.
जात असताना बाबा. हा.
पण ते कसे गळू लागतात?
कसे बरं दादा?
अहो माझी आई रडती पदराला धरून, माझी आई रडती
पदराला धरून, अग माझी हरण चालली सोडून, हरण चालली सोडून, चिमणी माझे उडून गेली, चिमणी माझे उडून गेली. माझी आई रडती, हो, हो, माझी आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली सोडून, हरण चालली सोडून, चिमणी माझे उडून गेली, चिमणी माझे उडून गेली.
आईनं कबाड कष्ट केलं है का नाही? एवढं कष्ट करून लहानसं मोठं लेकरू केलं, तिचं लग्न करून दिलं है का नाही?
बराबर आहे.
पण आईची माया सर्वांना कळते, पण बापाची माया कळते का कुणाला?
हा, कोणालाच नाही बाबा.
अहो आईची माया सर्वांना कळते, पण बापाची माया कळते का? बापाची माया किती असते, पण ती मधून असते, माया मधून असते. बापाला वाटतं माझी लेक मोठ्या घरी पडावं, चांगल्या घरी पडावं.
बरोबर. हा
बाप रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, काबाड कष्ट, सालाने रात्रंदिवस काम करतो आणि पाच पाच पैसे जमा करतो.
हा, बरोबर आहे.
कारण का? लेकीचं चांगलं व्हावा. तेवढ्यात नाही जरी भागलं बाबा नो तरी व्याजानं पैसे काढतो, स्वतःची लेक चांगल्या घरी पडावं म्हणून रात्रंदिवस झुजतो. मग बाप कसा रडतो?
बरोबर. कसा बरं महाराज?
ज्या टायमाला लेक मंडपातून बाहेर येत असते तर बापाकडे लेकीनं पाहिलं की लेक बापाच्या डोळ्यात आसरू येत नाहीत, पण बापाचं बापाचं रडणं मधल्यामध्ये असते, पण हे कुणाला कळत नाही.
हा, बरोबर आहे.
सर्वांना वाटतं आईचीच माया असते, पण जास्त माया बापाची असते लेकीवर. माझा बाप रडतो,
अग माझं हृदय मधलं काळी झालंय सोडून, माझं हृदयामधलं काळी झालंय सोडून, अहो चिमणी माझे उडून गेली, चिमणी माझे उडून गेली. माझा बाप रडतो, हो, माझा बाप रडतो माझा धरून, अगं माझं हृदयामधलं काळी झालं चोरून, माझं हृदयामधलं काळी झालं चोरून, अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आईची माया कळाली आणि बापाची माया सर्वांना कळाली, पण भावाची माया बहिणीवर किती असती?
हा किती असते बाबा?
भावाचं आणि बहिणीचं कधीच पटत नाही बरं, कधीच पटत नाही.
बरोबर आहे.
भावाने जर बहिणीला सांगितलं, ताई मला तांब्याभर पाणी दे, तर बहीण म्हणणार घेतोय हातात, तुला उठता येत नाही काय?
हा पाणी दे. बरोबर आहे.
भावाचं आणि बहिणीचं कधीच पटत नाही.
कधी पटत नाही बाबा.
बाहेरून जर बहीण आली तर भाऊ म्हणणार कुठे गेलतीस? पण ज्या टायमाला बहिणीचं लग्न होतं मंडपातून शेवटला भाऊ, मंडपाच्या शेवटला भाऊ असतो आणि बहीण डोळ्यातून अश्रू गळताच भावाच्या गळ्याला मिठी मारते बाबांनो.
खरे. हा बरोबर आहे महाराज.
तवा पूर्ण आक्रोश त्या भावाला बहिणीचा आठवते. पण कसं आठवतंय? माझा भाऊ रडतो,
गळ्यात पडून,
माझा भाऊ रडतो,
गळ्यात पडून, अग माझी सोन्याची बाहुली आणि माझी सोडून, सोन्याची बाहुली मला सोडून, माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
अशा प्रमाणे लेक सासरला जाते. सर्व गावातलं वराड गणगोत लांबफोर त्या लेकीला वाटा लावते बाबांनो. आणि लेक भुर्रकून उडून सासरला जाते, हाय का नाही?
बरोबर आहे.
मग सासरला गेल्यावर एवढ्या दिवसाच्या आठवणी घरामध्ये, घरातलं कळपातलं काळीज सासरला गेलं.
हा
पण दिवाळी काही क्षणामध्ये काही दिवसाखाली येत असते
येत असे बाबा.
आणि सर्वांच्या बहिणी दिवाळीला येत असतात बाबांनो.
खरे.
आणि हा भाऊ म्हणतो माझ्या ताईचा मला फोन आला नाही, काही नाही, ताईने फोन सुद्धा केला नाही.
बरोबर आहे. हा.
त्या टायमाला भाऊच होऊन फोन, ताई अगं दिवाळी उद्या परवा आली, तुम्हाला फोन बी केला नाहीस.
हा. बरोबर आहे महाराज.
त्या टायमाला बहीण म्हणते भावाला, काय सांगू दादा तुला,
दादा.
दादा काय सांगू तुला,
हा. काय सांगू बाबा?
सासरला जर त्या लेकीला माहेरातलं सुख जर भेटत असलं
हा. बरोबर आहे.
तर तिला माहेरची आठवण होईल का हो?
नाही होणार बाबा.
सासरला माहेरचं जर सुख त्या लेकीला भेटत असलं तर माहेरची आठवण होईल का?
हा.
म्हणून लेक भावाला काय म्हणते, सांगला देवी माझ्या भावाला, भावाला
हा. अग सुखी आहे मी माझ्या गावाला, सांग देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
आवाज सांगला देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला, सांगला देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सासरा माझा बापाप्रमाणे, ननंद माझी बहीण प्रमाणे आणि धीर माझा भावाप्रमाणे.
हा. बरोबर दादा. हो.
तिला माहेरचीच आठवण होईना ना. पण लेकीचं का चांगलं झालं माहितीये का? जशी लेक आठ नऊ महिन्याची झाली तशी ती सर चैत्र महिन्यात आहे का नाही, पुसाच्या महिन्यात महादेवाची पिंड करायची, गंगेच्या कडेला पिंड काढायची, शंकराची सेवा करायची.
हा.
म्हणून सेवा केली म्हणून तिला हा मेवा भेटला, म्हणजे चांगल्या घरी पडली.
बरोबर.
बाबांनो, जो बी कुणी देवाचा भंडार उधळीन
भंडार उधळीन.
त्याच्या संसारात किती बी अडचणी जरी गेल्या तर एक ना एक दिवस अडचण जळून जात्याल आणि देव सुखच देणार. कारण दहा पाच दगड हाणून बघितले तरी एक जरी दहा पाच दगडातून एक तरी दगड लागत असतो.
लागत असतो.
तसा हा मल्हार मार्तंड आणि ही आदिमाय शक्ती
हा. बरोबर आहे.
संसारामध्ये देवाचा अर्धा हिस्सा आहे.
अर्धा हिस्सा आहे बाबा.
ओ घर मालक, घर मालक, ओ घर मालक, तुमच्या गाठी भेटीस पडल्या नाही वाटतं कधी. तुम्ही आम्ही काय म्हणलो हे आता बी तुम्हाला गमन नाही वाटत. आता बसतो इकडे बघा माझ्याकडे. संसारामध्ये देवाचा अर्धा हिस्सा आहे.
बरोबर आहे.
तुमचं घर मालक घर स्वतःच एक किरायचं आहे.
इकडे बघा माझ्याकडे, हे घर स्वतःच किरायचं आहे, स्वतःच हे घर. आणि हे घर कुणाचं आहे? किरायचं का स्वतःच? किरायचं. मग बाबांनो, ह्या किरायच्या घराचं भाडं फेडण्याकरता कुण्या का देवाच्या नावावर दारामध्ये पाच पात्र उठवा लागतात.
उठवा लागता.
मग आज म्हणजे तुम्ही आदिमाय शक्ती, ज्या शक्तीला कुणाची शक्ती लागू होत नाही तशी ती आदिमाय शक्ती, तिच्यापासून कोणीच मोठं नाही बाबांनो. जरी तुम्हाला काही संकट आले असतील तरी हा मल्हार मार्तंड तुम्हाला संकटातून बरोबर वाचवेल आणि आदिमाय शक्ती संकटाला तोड देईन आणि कुणकड तरी संकटाचा वेल काढून देईन आणि घरामध्ये तिचे पावलं पडतात बाबांनो. म्हणून मला काय म्हणायचं, घ्यावा मल्हारीचे नाव, दयावाचे नाव,
गावा मल्हारीचे नाव, दयाचे खंडेरायाचे नाव.
अहो भंडारा लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, भंडारा लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी,
आहा. खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी, खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी, खंडेरायाच्या साठी.
अहो भंडारा लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, भंडारा लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी.
नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी.
शाबास मुरगुड्या. वा.